काय नाव मावशी?
सुनंदा शिवनाथ गुंजाळ.
कुठून आले?
शिर्डीहून.
काय त्रास होता?
गुडघ्यांचा होता, मणक्याचा होता, पाठीचा होता.
तर आता आपण ट्रीटमेंट घेतली तुमची, कशी वाटते तुम्हाला?
एकदम चांगलं वाटतं.
आता चालायला बिलायला जमत असता?
एकदम टकाटक.
गुडघ्याचं कसं वाटतं?
एकदम मस्त.
चलून बिलून सगळं बघितलं?
चालून बिलून सगळं बघितलं.
दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता तुम्ही? म्हणजे आमची ट्रीटमेंट कशी?
आम्ही सांगू तुमची ट्रीटमेंट चांगली आहे म्हणून आम्ही सांगू शकतो. आम्हाला फरक पडला, चांगलं वाटलं म्हणून आम्ही त्यांना भाव उभरी देऊ शकतो.
आता तुम्ही पार शिर्डीहून आले.
पुण्याहून आले, शिर्डीहून पुण्याला गेले, पुण्याहून शिर्डीवर या इकडं आले, काढायला आले.
आता बरं वाटतं तसं सगळं कमरेत, गुडघ्यात जास्त काय त्रास होतो तुम्हाला?
एकदम बरं वाटतं. जास्त गुडघ्यांचाच, गुडघ्यांचा आणि पाठीत.
किती दिवसात बरे झाले गुडघे तुमचे?
एकच दिवसात.
हा, इथं ट्रीटमेंट घेतली का संध्याकाळी बरे झाले?
हा, त्या दिवशी दिवसभर, दुसऱ्या दिवशी व्यायाम केला, गोळ्या घेतल्या, इथून गेलं. दुसऱ्या दिवशी आज आले, आराम वाटला. आयुर्वेदिक बी आहे गोळ्या, आयुर्वेदिक एक गोळी फक्त त्रास देते.
गिळायला त्रास देते बरं मोठी.
गिळायला ती मोठी गोळी त्रास देते थोडी.
जाऊन खायची त्याला काय.
मग तुम्ही म्हणले की आम्हाला चावून का म्हणून, तुम्ही म्हणे ही गिळा, मग आम्ही गिळली, मध्येच आड एकदम.
काय काय अजून बोलायचं आहे का तुम्हाला?
हा, काय नाही बोलायचं बाई, तुमच्या आभारी आहे आम्ही.
धन्यवाद.
आम्हाला धन्यवाद, धन्यवाद, आम्ही आभारी आहे तुमचे.
हा, काय बोलताय?
आम्हाला तुम्ही चालायला लावलं, खूप मस्त वाटतं आम्हाला.
धन्यवाद.
असेच आमच्यामुळंच भरपूर पेशंट तुमच्याकडे यावा आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळावा एवढीच विनंती आहे आम्हाला. हा, आता जे पेशंट येणार आहे त्यांना आमच्यासाठी तुम्ही थोडंसं लक्ष द्या.
बरं बरं.
हा, कारण आम्ही त्यांना सांगतो आम्हाला गुण आला, तुम्ही जा तिथं, डॉक्टर तुम्हाला चांगले नीट करतील, गुण येतो तिथं, चांगला आराम वाटतो.
कुठून येणार पेशंट?
पेशंट एक नगरवरून दोन येणार आहे आणि तीन संगमनेरवरून येणार आहे आणि अजून आमच्या तिथले भरपूर आहे, पण मग त्यांना अजून विचारलं नाही, ते आम्हाला विचारू राहिले, तुम्हाला बरं जावं वाटेल तेव्हा आम्हाला सांगा.
अजून कुठले कुठले?
शिर्डीचेच आहे. हा,
धन्यवाद.
धन्यवाद.